हे
ते बघ.
काय करताय?
तुला अक्कल आहे? सारखा तो उडवू लागला, उडवू लागला, जांभ्यात तुझं म्हणून काय झाला?
काय
तुला क्रिकेट खेळायला जातात का?
घाबरायचं काय त्याच्यात?
इकडे.
ते बघ, ते घाबरते काय बघ स्वराची बहीण.
ओ बाबा, ओ बाबा, वेळ बी नाही की नाही बाबा?
अरे बालका, तुला समोर नाही.
बाबा, मला क्रिकेटचा वेळ लागला बाबा.
हा?
अहो, गावाने ह्याला लागलाय, ह्याला, ह्याला, ह्याला.
इकडे इकडे, तू इकडे. चल बोल, नाव बोल, नाव बोल.
अरे हा मोठा द्या. नाव ह्याचं काय, नाव काय? गण्या.
नाव बोल, नाव बोल.
गण्या चांगोडे.
ते बघ, त्यांच्या मराठीत दे.
बाबा काय आला? बाबा
ते बघ त्यांना.
ए, काय करताय?
काय वाकड्या आहे ना, झपाटला वाकड्या तिथून
आली होतीस कुठं? काय हा करतो
तिकीट
रातभर? हा ह्याचा बघ, डोलं ठिकाणावर डोलं मार. काय सांगताय?
काय?
हा, तुझा लक्ष काय? इकडे. तुझा लक्ष काय?
माझा लक्ष त्याच्याकडे.
हा? तुझा लक्ष काजूवरच्या बिया कमी बघ, आंब कमी बघ.
अरे याच्याकडे. अरे बाबा, कुठून तुला आलाय?
तुला माहित नाही त्यावर केवढ्या संकट आहे.
कसलं?
हा आता चाललेला आहे ना.
कुठून आलाय?
हा, थांब जरा.
काय?
चल, अटक मटक चवळी चटक तात्या विंचू मंदाकिनी.
डॉक्टर म्हाका.
कवट्या वाकात सर्वांचा निवारण करणार. माझ्या गुरुला काय बोलू नकोस.
ओके ओके.
चल.
डॉक्टर म्हाका.
जरा थांब, सगळी तुझी भूत बाधा उतरवून टाकतो.
याची माझी ना.
त्याला कारणीभूत तूच आहेस. बालका, ये जरा इथं जवळ ये.
ए, लांब हो, लांब हो.
माझ्या ह्या सामानाला हात लावायचं नाही.
काय सामानाला हात लावला?
बाबांच्या सामानाला हात नको लावू, करंट येईल. मग.
नाही बा, तुमचा लक्ष पाहिजे. तुमचा लक्ष नोकरीवर, जागेवर, जागेवर.
नाही बा, माझा हा.
तर मी काय सांगतो ऐक, आज सगळं काय ठीक आहे.
हा.
काय काय करतो?
हा काय काय करतो? सकाळी उठतो, ब्रश नाही करत, खेळायला जातो. रोज संध्याकाळी येतो. सारखे संध्याकाळी टक, टक, त्याच्यावर असतो.
हा, मग मी तुला सांगतो, शेजाऱ्याकडं कोंबडी आहेत का?
शेजारी कोंबडी आहे.
एक मोठा कोंबडा असा बघून तुला सांगतो, थांब. आज
एवढा मोठा कोंबडा.
शुक्रवार, शुक्रवार संध्याकाळी तू माझ्याकडे ये, मटन मसाला बनवून घे आणि त्याच्यात गोडा मसाला, कांदा, लिंबू आणायला विसरू नकोस.
हा, अरे गोडवर गोड मटण मसाल्याला
गोडा मसाला तू वाटून आण. तू बाकीचा मी सगळा सोय करतो आणि त्याच्याबरोबर तुला सांगतो,
आणि हात लावू नको.
हात लावू नको, करंट लागेल.
अरे हात लावू नको, याच्याला संपवशील.
लागू बालका, तुझा संकट मी जाणलेला आहे, त्याच्यामुळे मी आता तुझ्या बापाला सांगत आहे.
हाय हाय. हा,
बाबा, काय संकट?
हा, काय का?
संकटावर मात करण्यासाठी
अरे तुझी दाढी काय चेष्टा येते.
बाबांची चेष्टा उडवताय मूर्खा.
अरे तोंडावर येते.
तोंडावर येते. बाबांची चेष्टा करणं म्हणजे काय माहित आहे?
ती राहू दे, कोंडावर येऊ दे, तोंडावर येऊ दे, कोंडावर येऊ दे, तर राहू दे. हा, नाही, असू दे, असू दे.
जे सांगतो त्या चिकन मसाला आणि त्याच्याबरोबर लिंबू,
हा, काय काय चिकन मसाला, हे बटर रोटी,
हा हा
कांदा, बटरस्कॉच आणि एक कोंडमा, असा सगळा बाजार तुला आणावा लागेल.
गोलमो गोलमो.
तुला सांगतो मध्ये, तुला सांगतो आता हा महिना अतिशय उपयुक्त आहे ह्याच्यासाठी करण्यासाठी.
नाही नाही, बरोबर आहे,
सगळी भूतबाधा सगळं काही नष्ट करून टाकेल आणि तुझा उद्धार करेल.
बरोबर आहे,
आणि तू काय काळजी करू नकोस, तू आहेस आलेल्या पावलाने तुझ्या पायाने चालत जाशील.
बरोबर आहे.
हा, शेजारी कोंबडा होता तुला त्याचा आपण बघा.
आपण कोण आपल्या पावलाने जाऊ दे,
लवकरात लवकर या शुक्रवारी आणायला लागल,
हा, शुक्रवारी काय किती असते?
दिलाच पाहिजे. प्रचार चल, माझ्याकडे गिऱ्हाईक वाढत चाललेला आहे.
कोणती जागा आहे?
झोपून पाया पड, झोपून पाया पड. मटक मटक चावळी सडक
अरे तुझ्या तोंडावर माझ्या येतोय.
तात्या.
हा, ए बसा बाजूला, बसा बाजूला. ए तू नीट बस, हापचटीत असं बसू नको, समोर पब्लिक आहे.
तुला अरे बालका,
हा,
बाबा काय नाही घातला.
नाही, घातला घातला, सगळं आहे, सगळं सगळं.
हात लावलं म्हणजे केस येतील.
चल बोल बालका, तुझा नाव बोल.
हा भाई, हे हाय हाय अंगात आहे.
अंगात आलाय.
हा, 11 मुली बघितल्या, एक पोरगी.
थांबा थांबा, नीट ऐका. काय झालं? थांबा. हा हा हा, काय
बाबा, 11 मुली बघितल्या पण एक पोरगी पसंत नाही पडली.
वय निघून गेल्यावर कोण याला पोरं मारणार ना?
काय काळजी करू नकोस. आता हा शिमगा आहे, आता मागचा महिना गेला तो कुठला होता? तो कुठला तरी होता,
तो होता दिवाळी होती तो
दिवाळीत होता. आता पुढचा येणारा महिना आहे हा शिमग्यात. या शिमग्यात आता महिन्याच्या बोंबाबोंब करण्याच्या आधी काय बोंबाबोंब करू नकोस. 12वी झालेली असेल नंतर 13वी झालेली असेल, तू काळजी करू नकोस. इथून पुढे आता तुझी लाईन लागेल, लाईन लागेल. तू रोज मोबाईलवर सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत मोबाईलवर फक्त येतील त्याला यस कर.
बस बस. हा
एवढ्या
पोरी नको, एक भेटली बस झाली.
तुझा तुझा उदा उदा होईल.
तुझं वय किती आहे? वय किती आहे?
आणि किती वय वर्ष बाळा?
25.
आता 25वा लागलेला आहे तुला.
25 आहे. 25 वर्षाची बघा, नाही भेटलं 12-12 वर्षाची.
नाही नाही नाही, 25 आता थांबा. थांबा.
कशाला मारतास का?
नाही नाही, असू दे. झाली, झाली.
होय होय, 32 वर्षाची नक्की याला मिळेल कोणतरी.
भेटेल, भेटेल.
होईल होईल, पण तुझी मनोकामना पूर्ण होईल आणि तुझा मनातला जो ज्या भावना आहे जागृतच ठेव, त्या मारू नको.
मारू नको, जागृत ठेव.
जागृत ठेव.
वाट लावणार बाबा.
अतिशय चांगल्या प्रकारे तुझा उदो उदो होईल.
हा.
तुला एखादी मुलगी मिळेल.
25 वर्षाची.
25 वर्षाची.